आज आपण नैसर्गिक घटक वापरून साबण क करणार आहोत. त्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघू. प्रथम आपल्याला इथं चार चमचे तांदूळ लागणार आहेत. इथं मी चार चमचे भरून तांदूळ घेते. एक, दोन, तीन आणि इथं एक चमचा चार चमचे तांदूळ घेतलेले आहेत. आता हे तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया, म्हणजे तांदळावर जी काही कीटकनाशकं मारलेली असतील, फवारलेली असतील ती दूर होतील सर्व. स्वच्छ तांदूळ धुवून घेऊ. आता हे पाणी वतून घेऊ आणि परत पाणी घालून दोन पाणीने स्वच्छ हा तांदूळ धुवून घेऊ. तांदूळ स्वच्छ धुवून झालेला आहे. आता एका पांढऱ्या सुती रुमालावर हा तांदूळ वाळत घालू आपण. पांढरा स्वच्छ कॉटनचा रुमाल घेतलेला आहे, यावर हा तांदूळ वाळत घालू. पसरून वाळत घालायचा आहे, म्हणजे यातलं पाणी सुकेल चांगल्या प्रकारे. बघू शकता इथं स्वच्छ तांदूळ भिजवून धुवून घात घातलेले आहेत पांढऱ्या रुमालावर. बघू शकता इथं तुम्ही. आता हे स्वच्छ कोरडे वाळवून घ्यायचे. तुम्ही फॅन खाली सुद्धा वाळवू शकताय किंवा उन्हात सुद्धा वाळवू शकताय. ही तांदळाची पावडर करून घेते मी बारीक बारीक. तांदूळ पूर्णपणे वाळलेले आहेत. आता टोपण घालून पावडर करून घेते त्या मिक्सरमधून याची. आता ही तांदळाची पावडर करून घेतलेली आहे. आता ही गाळून घेऊया आपण गाळण्याच्या साहाय्याने. हे मोठे कण राहिले आहेत बघा, ते आपल्याला नाही घ्यायचे आहेत साबणामध्ये. गाळणीने गाळून घ्यायचं आहे, म्हणजे ते तांदळाचे मोठे कण असतील ते साबणात येणार नाहीत, साबण आपला छान बनेल. बघू शकता अशा प्रकारे हे मोठे कण आता काढून टाकते मी. पीठ छानपैकी चाळून घेतलेलं आहे, हे आता बाजूला ठेवून घेऊ. आणि एक बटाटा घ्यायचा आहे मीडियम साईजचा आणि याची साल काढून याचा किस करून घ्यायचा आहे आणि ती तो किस आपल्याला साबणात घालून घ्यायचा आहे. प्लेट घेतलेली आहे, त्यावर चाळणी ठेवलेली आहे आणि त्यावर आता बटाटा किसून घेते मी. हा बटाट्याचा किस करायचा आहे आणि आपण जो साबण तयार करत आहोत त्यात घालायचा आहे. मी तर बटाटा किसून घेते. किस आहे तो एका कॉटनच्या रुमालामध्ये बांधायचा आहे आणि तांदळाच्या या पिठात चांगला पिळून घ्यायचा आहे.
बटाट्याचा रस आपल्या त्वचेसाठी अत्यंत उपयुक्त आहे. आपली त्वचा काळवंडलेली असते, त्वचावर पिगमेंटेशन असते, ते डा डार्क सर्कल असतात, ते सुद्धा दूर होतात. बटाट्यात असलेल्या स्टार्चमुळे आपली त्वचा नैसर्गिकरित्या चमकायला लागते, त्वचेचा सुरकुत्या कमी होतात.
हा सगळा बटाट्याचा रस अशा प्रकारे पिळून घेतला या तांदळाच्या पिठात. आता ह्या तांदळाच्या पिठात तीन व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल घालून घेऊया.
इथं चाकून कापून कट करून घेते कॅप्सूल.
आपल्या त्वचेसाठी व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल अत्यंत उपयोगी आहेत. व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूलमुळे त्वचेचा रंग सुधारतो, तसेच चांगली चमकदार होते, सतेज होते, त्वचेला नैसर्गिकरित्या चमक येते.
आता आपण यात रोजमेरी इसेन्शियल ऑइल घालून घेऊ. या ऑइलचे पंधरा ड्रॉप्स आपण घालून घेऊया तांदळाच्या पिठात.
रोजमेरी ऑइल आपल्या त्वचेसाठी खूप उपयुक्त आहे. त्वचेवरील काळे डाग, पिगमेंटेशन सुधारते, नैसर्गिकरित्या चमक आणते त्वचेला. त्वचेला सुरकुत्या कमी करायला मदत होते. त्वचा आपली घट होते, म्हणजे त्वचेचा सैलपणा कमी होतो. या तेलाचा सुगंधही खूप छान आहे.
हे सर्व तुम्ही चमच्याच्या साहाय्याने मिक्स करू शकता. या वाटलं तर तुम्ही यात रोज वॉटर सुद्धा घालू शकता किंवा ॲलोवेरा जेल सुद्धा घालू शकता.
व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता
एक चमचा ॲलोवेरा जेल घालायचा आहे. इथं तुम्ही किती जेल वापरू शकता आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पतंजलीचे ॲलोवेरा जेल वापरलेले आहे. तुम्ही कोणत्याही ब्रँडचा ॲलोवेरा जेल वापरलेला वापरू शकता, जे तुम्हाला आवडेल ते. आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स मिक्स करून घेतलेले बघू शकता इथं तुम्ही. अशा प्रकारे हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता सोप बेस घेतलेला आहे. हा तुम्हाला ऑनलाईनसुद्धा मिळू शकतो किंवा किराणा दुकानातसुद्धा मिळू शकतो. हा सोप असा बा सोप बेस असा बारीक बारीक कट करून घ्यायचा आहे चाकूच्या सहाय्याने, म्हणजे लवकर मेल्ट होतो हा. अशा प्रकारे हा सोप बेस मी बारीक बारीक कट करून घेत आहे. बघू शकता तुम्ही इथं बारीक कट करून घेतलेला आहे, बघू शकताय. कढईत पाणी घातलेलं आहे, त्यात स्टँड घातलेलं आहे. हे पाणी चांगलं उकळून घ्यायचं आहे. इथे एक पातेलं घेतलेलं आहे, त्या पातेल्यात आता ह्या सोप बेस टाकून घेऊ. उकळत्या पाण्यात आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे. चांगलं उकळत आहे. हा हे पातेलं ह्या कढईवरती ठेवून घेऊ आपण, म्हणजे हा सोप बेस लवकर मेल्ट होईल. बघू शकताय तुम्ही,
चमच्याच्या साहाय्याने सोप बेस एकसारखा ढवळत राहायचा आहे.
बेस पूर्णपणे मेल्ट झालेला आहे, बघू शकता इथं तुम्ही, एकदम चांगल्या प्रकारे मेल्ट झालेला आहे. आता जे मिश्रण आपण तयार केलेलं होतं तांदळाचं ते ह्यात घालून घेऊ. हे तीन ते चार मिनटं या पाण्यात चांगलं उकळून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि गुठळ्या होऊ द्यायच्या नाही त्यात. आणि व्यवस्थित चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे या पाण्यात. आणि तिथे तीन ते चार मिनटं चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं आहे.
व्यवस्थित मिक्स करून घेते हे तांदळाचं मिश्रण या ह्याच्यामध्ये. अजिबात या मिश्रणमध्ये गुठळ्या राहू द्यायच्या नाहीत. व्यवस्थित मिक्स करायचं आहे चांगल्या प्रकारे.
चार ते पाच मिनटं हे मिश्रण ह्या सोप बेसमध्ये मिक्स करून उकळून घ्यायचं आहे चांगलं.
आता ह्यो सोप बेस चांगला मेल्ट झालेला आहे. यानंतर यात नारळाच्या तेलाचे दोन तीन थेंब टाकून घ्यायचे आहे. इथं तीन तीन थेंब टाकून घेत आहे नारळाच्या तेलाचे आणि परत व्यवस्थित मिक्स करत आहे. बघू शकताय तुम्ही. नारळ तेल टाकल्यानंतर आणखीन दोन दोन मिनटं याला चांगला हलवून घ्यायचा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. व्यवस्थित हे चमच्यानं मिक्स करून घेऊ. त्यानंतर इथं गॅस बंद करून घेते मी. हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता हे खाली उतरून घेऊ. ह्या वाट्या तेलानं ग्रीस करून घेतलेल्या आहेत. आता ह्या तेलानं ग्रीस करून करून घेतलेल्या वाट्यात हे मिश्रण टाकूया. सगळीकडे समान मिश्रण टाकायचं आहे, म्हणजे साबण आपला समान होईल.
साबण गरम आहे. आणि आत्ता होतंय तर साबण आणि आत्ता झाले आणि साबण कसं बनवलं आता?
आता इथं सोप बेस व्यवस्थित वाट्यांमध्ये घालून घेतलेला आहे. या वाट्या आधीच तेलानं ग्रीस करून घेतलेल्या आहेत, म्हणजे काढताना प्रॉब्लेम होणार नाही आपल्याला. आता कमीत कमी एक तास या हा सोप बेस या वाट्यांमध्ये असाच ठेवून द्यायचा आहे. हा सोप बेस घट्ट झाल्यानंतर बघू आपण कसा साबण झालेला आहे याचा. आता अर्धा तास झालेला आहे. इथं बऱ्यापैकी सोप
बऱ्यापैकी सोप बेस घट्ट झालेला आहे, बघू शकता तुम्ही इथं
तयार झालेला आहे. यात कुठलाही कलर नाही, प्रिझर्वेटिव्ह प्रिझर्वेटिव्ह घातलेले नाहीत आणि सगळे घरातलेच नैसर्गिक घटक घातलेले आहेत. त्यामुळे ह्या सोप तुम्ही वापरू शकताय, बिनधास्त वापरू शकताय. आता चाकूच्या सहाय्याने हा सोप बेस चाकूच्या सहाय्याने इथं कडा सोडून घेऊ. आता हे सोप बेस उकळून घेतलेले आहेत चांगले. ह्याच्यात कोणतंही प्रिझर्वेटिव्ह नाही, कोणताही ॲडेड कलर नाही. अगदी नैसर्गिक पद्धतीने तयार केलेले आहेत, बघू शकता तुम्ही. तेल घातल्यामुळे, वाटीत जास्त तेल घातल्यामुळे हे सुटायला सोपे झाले आहेत, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे तांदळाचा साबण नैसर्गिकरित्या तुम्हीही घरच्या घरी तयार करू शकताय. ह्यात कोणतेही प्रिझर्वेटिव्ह नाही, कोणतेही कलर नाही, त्यामुळे हे साबण वापरायला त्वचेसाठी आणि आरोग्यासाठीही
चांगलेच आहेत.
शकताय. अशा प्रकारे नैसर्गिकरित्या साबण तयार झाले आहेत तांदळाचे.
बघू शकताय, कोणतेही यात कलर नाहीत, कोणतेही प्रिझर्वेटिव्ह नाही, कोणतेही केमिकल नाही. त्यामुळे हे साबण आपल्या त्वचेसाठी योग्य आहेत. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. बघितल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग वाट कसली बघताय, तुम्हीही असे नैसर्गिकरित्या साबण करून विकू शकताय किंवा घरीसुद्धा वापरू शकताय.
व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.